डिजिटल अरेस्टच्या Raigad मधील पहिल्याच गुन्ह्याची उकल झालेली आहे. अकरा आरोपींना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. Raigad पोलिसांच्या सायबर सेलनं ही मोठी कामगिरी केली आहे. आरोपींमध्ये मोबाईल सर्व्हिस पुरवणाऱ्या कंपनीचे अधिकारी सुद्धा आहेत. सहा हजाराहून अधिक सिम कार्ड्स आणि पस्तीस मोबाईल्स आणि लॅपटॉप्स जप्त करण्यात आले. डिजिटल अरेस्टची भीती दाखवून लोकांना लुबाडणाऱ्या टोळीचा Raigad पोलिसांच्या सायबर सेलनं पर्दाफाश केलेला आहे. या प्रकरणामध्ये नेपाळसह देशाच्या विविध भागातून अकरा आरोपींना बेड्या ठोकलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मोबाईल सर्व्हिस पुरवणाऱ्या एका कंपनीतल्या दोन अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे. Raigad जिल्ह्यातील एका वृद्धाला मनी लॉन्ड्रिंग केसची भीती दाखवत त्याच्याकडून सहासष्ट लाख रुपये उकळलेले होते. जिल्ह्यातील पहिल्याच दाखल गुन्ह्याचा तपास करताना हे आरोपी पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. पोलिसांनी आरोपींकडून पस्तीस मोबाईल, त्याचबरोबर सहा हजार एकशे पंच्याहत्तर सिम कार्ड्स आणि तीन लॅपटॉप्स, एक व्ही पी एन स्विचबोर्ड, त्याचबरोबर एक आयपॅड आणि पाच रबर स्टॅम्प सुद्धा हस्तगत केलेले आहेत. त्यांची एकशे बारा बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. आरोपी केवळ भारतच नव्हे तर पाकिस्तान, बांगलादेश, कॅनडा, नेपाळ, चीन मधले नागरिकांच्या सुद्धा संपर्कात होते अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या देश विदेशातील अनेक गुन्ह्यांची उकल व्हायला आता मदत होणार आहे. तर सायबर सेलनं ही मोठी कामगिरी केलेली आहे. या आरोपींमध्ये मोबाईल कंपनीचा दोन अधिकारी असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. तर सायबर सेलनं अकरा आरोपींना सध्या अटक केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर मोबाईल्स आणि सिम कार्ड सुद्धा जप्त करण्यात आली आहेत.
याच्यात एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आले आले आहे वेगवेगळे राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, तेलंगणा. याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काय असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून देत होते. काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला, आणि काही आरोपी आहे जे की स्वतःहून हे एस आय पी जे कॉलिंग आहे त्याची पुरवणी करत होते.
Zee twenty-four Taas.